श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृषभ राशीच्या जातकांना शनिदेव 140 दिवसांसाठी वक्री होत आहेत. 13 जुलै ते 28 नोव्हेंबर या दरम्यान शनिदेव वक्रावस्थेमध्ये असणार आहेत. मग शनिदेवांची ही वक्रावस्था म्हणजे काय? तर शनी महाराज ज्यावेळेस वक्री होतात त्यावेळेस त्यांच्या गतीला थोडासा संथपणा येतो, त्याला आपण वक्री अवस्था असं म्हणतो. ग्रह वक्री होणं म्हणजे उलटा फिरणं, मागच्या राशीला त्रास देणं असं अजिबात नाही. त्याचबरोबर शनी महाराज तुम्हाला सध्या स्थितीमध्ये साडेसाती देत आहेत का? तर नक्कीच नाही. आणि शनिदेव वक्री झाल्यानंतर तुम्हाला शनिदेवांचे मोठे अशुभ परिणाम प्राप्त होणार आहेत का? तर तसेही नाही. मग शनिदेव तुम्हाला काय फायदे करून देणार आहेत, शनिदेव तुमच्या जीवनामध्ये काय विशेष आणणार आहेत, याबद्दलची माहिती समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. तुमच्या राशीप्रमाणे शनिदेवांचं गोचर मीन राशीतनं लाभस्थानातनं सुरू आहे. लाभस्थानामध्ये मीन राशीतनं शनिदेव जेव्हा गोचर करतात आणि वक्रावस्थेत येतात त्यावेळेस तुम्हाला लाभाचे आणि त्याचबरोबर दशमाचे फळ प्राप्त करून देतात. दशमस्थान काय दर्शवतं? दशमस्थान तुमचा उद्योग, व्यवसाय आणि नोकरी दर्शवतं. म्हणजेच तुम्हाला दहाव्या घराचे भरभरून फळ शनी महाराज या दरम्यान देऊ शकतात. या 140 दिवसामध्ये तुम्हाला ते प्राप्त करून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी शनिदेवांची थोडीशी उपासना करायची आहे. कोणती ते आपण पुढे पाहूयात. शनिदेवांची तृतीय दृष्टी जी आहे ती लग्नस्थानावर येईल. लग्नस्थान काय दर्शवतं? तुमचा आत्मविश्वास, तुमची रोजची दिनचर्या, तुमचा स्मार्टनेस, तुमची काम करण्याची पद्धत, या सगळ्या गोष्टी आपण लग्नावरनं पाहतो आणि यावरती शनी महाराज वक्र स्वरूपात दृष्टी देत आहेत. त्यामुळे तुम्हाला या दरम्यान संपूर्ण कालावधीमध्ये थोडासा स्वतःकडे विशेष लक्ष देण्याचा कालावधी निर्माण होत आहे. त्यांची तृतीय दृष्टी लग्नस्थानावर आल्यामुळे तुम्हाला थोडासा आत्मविश्वासामध्ये उत्तमरित्या फळही प्राप्त करून देतील आणि त्याचबरोबर जर तुमच्या पत्रिकेमध्ये शनिदेवांची स्थिती अशुभ असेल तर तुमचा थोडासा आत्मविश्वास कमी करतील. अशुभ स्थिती म्हणजे काय? तर शनिदेव मृत अवस्थेत असणं, नीच राशीत असणं किंवा शत्रू राशीत असणं, अशा स्थितीमध्ये जर शनिदेव असतील तर नक्कीच तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. त्या उलटच शनिदेव जर उच्च राशीमध्ये, स्वराशीमध्ये, मूलत्रिकोण राशीमध्ये असतील तर नक्कीच शनी महाराज लग्नस्थानावर देणाऱ्या तृतीय दृष्टीमुळे तुमच्या जीवनामध्ये विशिष्ट बदल घडवतील. तुम्ही स्वतःकडे जास्तीत जास्त लक्ष देऊ पाहाल आणि त्याचबरोबर त्या माध्यमातून तुमचं व्यक्तिमत्व उंचावू शकाल. तुमची रोजची जी दिनचर्या आहे यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात परिवर्तन करू शकाल आणि त्या माध्यमातून स्वतःचे उत्तम काम करू शकाल. असे शुभ परिणामकारक फळ शनी महाराजांनी लग्नस्थानावरती दृष्टी दिल्यामुळे प्राप्त होऊ शकतं. परंतु हेच अशुभ परिणामकारक फळ तुमच्या पत्रिकेतील शनिदेव अशुभ स्थितीत असल्यामुळे मिळू शकतं. याचबरोबर शनिदेव हे सप्तम दृष्टीने ज्यावेळेस तुमच्या राशी कुंडलीतील पंचमाला पाहतील त्यावेळेस पाचव्या घराचं सुख प्राप्त करून देते. पाचवं घर कशाचं आहे? संतती सौख्याचं आहे, शिक्षणाचं आहे.
ज्यांना शिक्षणासाठी अभ्यासामध्ये मन रमत नव्हतं, कुठलाही अभ्यास करताना लक्ष एकाग्र होत नव्हतं, आता तुम्ही चिकाटीने अभ्यास करू पाहाल आणि त्या माध्यमातून उत्तम यश मिळवू पाहाल. असे शुभ परिणामकारक फळ शनी महाराज देतील. आणि याचबरोबर संततीसाठी प्लॅनिंग सुद्धा तुमचं होऊ शकतं, विचार होऊ शकतात आणि त्या पद्धतीने तुम्ही निर्णय घेऊ शकाल. अशा पद्धतीने संततीचं सौख्य सुद्धा शनी महाराज तुम्हाला शुभ स्थितीमध्ये असणारे प्राप्त करून देतील. याबरोबरच पाचव्या घरावरून आपण प्रेम प्रणय पाहतो, तर प्रणयाचे संकेत मात्र या दरम्यान थोडेसे अशुभ दिसून येत आहेत. काही अंशी मतभिन्नता, मतवैचारिकता होऊ शकते. प्रत्येक निर्णय त्यांच्यापर्यंत पोहोचवताना किंवा त्यांच्या जीवनामध्ये, करिअरमध्ये काही गोष्टी घडतायत तर त्यासाठी तुम्हाला त्यांना सपोर्ट करायचा आहे, तर या माध्यमातून थोड्याशा अडचणी दिसून येत आहेत. नक्कीच उपासनेची आवश्यकता तुम्हाला पडू शकते. शनिदेवांची दशमदृष्टी ही अष्टमावर येईल. अष्टम घर हे स्वतःच शनिदेवांचं आहे आणि हे मृत्यूस्थान आहे. या स्थानावरनं शुभ आणि अशुभ असे दोन्ही परिणामकारक फळे जास्तीत जास्त दिसून येत असतात. तुमचं शालेय शिक्षण सुरू आहे किंवा तुम्ही डॉक्टर किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण घेताय तर तुमच्यासाठी नक्कीच उत्तम कालावधी निर्माण होतो. या 140 दिवसामध्ये तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करू पाहाल आणि त्या माध्यमातून उत्तम यश मिळवू पाहाल. संशोधक वृत्ती जागृत करून देण्यासाठी शनी महाराजांची विशेष कृपा आणि त्याचबरोबर अचानक एखाद्या गोष्टीमध्ये बदल, परिवर्तन घडून तुमच्या जीवनामध्ये एखादा डिसिजन तुम्हाला घेण्यास भाग पाडणं अशी सुद्धा स्थिती निर्माण. शनिदेव या स्थानावरती जेव्हा दृष्टी देतात त्यावेळेस अचानक एखादी गोष्ट, अचानक एखादी घटना तुमच्या जीवनात घडून देण्याचं काम सुद्धा करतात. अशुभ स्थितीतील शनी महाराज तुम्हाला अशुभ फळे देतील, परंतु शुभ परिणामकारक फळ मात्र तुम्हाला शिक्षणासाठी किंवा नवीन उद्योग व्यवसायासाठी मिळू शकतं. तर आता आपण समजून घेतलं लाभस्थानातील शनिदेव तुम्हाला तीन दृष्ट्याने कोणते शुभ परिणामकारक फळे प्राप्त करून देणार. अशुभ परिणामकारक फळ फक्त एकच आहे, ते म्हणजे कुठल्याही प्रकारचं जे नातं आहे ते थोडंसं कलुषित करू शकतात. म्हणजेच तुम्ही बहीण भावाचं नातं असू दे, मित्रमंडळींचं असू दे किंवा एखाद्या रिलेशनशिपमध्ये तुम्ही असाल तर नक्कीच या नात्यामध्ये थोडासा दुरावा, अंतर निर्माण करून देण्याचं कार्य शनी महाराज या वक्र अवस्थेमध्ये असताना होऊ शकतं. मग हे आपल्याला टाळायचं आहे. काय कराल तर या संपूर्ण 140 दिवसामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्र पठण करायचं आहे. सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. या 2-3 गोष्टी तुम्ही रोजच्या जीवनामध्ये जर व्यवस्थितरित्या केल्यात तर शनी महाराज तुमच्यावर भरभरून कृपा प्राप्त करून देतील. नोकरी निमित्त परदेशात, परराज्यात जाण्याची संधी निर्माण करून देतील आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही आनंदित व्हाल. असे शुभ परिणामकारक फळ तुम्हाला निश्चित मिळू शकते. तर आज आपण समजून घेतलं शनिदेवांचे वक्र अवस्थेतील गोचर तुमच्यासाठी कसं राहणार आहे? तुम्हाला साडेसाती निश्चित नाहीये, परंतु शनी महाराज आता वक्र अवस्थेत येत आहेत, त्यामुळे तुमचा स्वभाव बदलणार आहे, परिवर्तन होणार आहे, थोडासा इगो त्यामध्ये दिसून येणार आहे. तर नक्कीच काळजी घ्या आणि सांगितलेली उपासना करा. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्येतनं जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.